बेपत्ता महाविद्यालयीन विद्यार्थिनीची आत्महत्या. 2 दिवसापूर्वी बेपत्ता झालेल्या महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा शोध अखेर लागला असून या विद्यार्थिनीने केंबुर्ली गावच्या हद्दीमध्ये झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. ही आत्महत्या प्रेम प्रकरणातून झाली असल्याची चर्चा देखील स्थानिक ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. महाड तालुक्यातील हिरकणीवाडी येथील को एसो विद्यालयात इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेणारी प्रिया तुकाराम गोरे, वय वर्षे 17, ही महाविद्यालयीन विद्यार्थिनी दिनांक 19 रोजी सकाळी महाविद्यालयात जाते असे सांगून महाडला आली होती. मात्र संध्याकाळी घरी न परतल्याने तिच्या कुटुंबियांनी प्रिया ही बेपत्ता झाल्याची तक्रार महाड शहर पोलीस ठाण्यात केली होती. त्यानुसार गेले 2 दिवस तिचा शोध सुरू होता. महामार्गालगत केंबुर्ली नजीक एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ती चालत जात असल्याचे दिसून आले. मात्र त्यानंतर पुढे ती आढळून आली नाही. तिच्या घरच्यांनी गुरुवारी सकाळी केंबुर्ली परिसरात पुन्हा एकदा शोध सुरू केला असता केंबुर्ली गावच्या परिसरात नदीकिनारी असलेल्या झाडीमध्ये गळफास लावून आत्महत्या केल्याचे तिच्या वडिलांना आढळून आले. त्यानंतर त्यांनी महाड शहर पोलीस ठाण्याला याबाबत माहिती दिली असता व शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तिचे शव महाड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनाकरता पाठवून दिले. सदर मुलीने आत्महत्या का केली याबाबत अद्याप कोणतेही कारण पुढे आले नसले तरी पोलीस तपास सुरू आहे. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.